नागपुरातील माधव नेत्रालयाच्या विस्तारित इमारतीची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पायाभरणी. आर एस एस हा भारताच्या संस्कृतीचा एक आधुनिक अक्षयवट, पंतप्रधानांचे गौरवोद्गार. कोणत्याही संकटात तत्परतेनं धावून जाणाऱ्या संघ स्वयंसेवकाचा सेवा कार्य हाच प्राणवायू, पंतप्रधान. संघाचे दीड लाख सेवा प्रकल्प सुरू असून या सेवा कार्यामागे संघ विचारांची प्रेरणा, सरसंघचालक मोहन भागवत. माधव नेत्रालय हे केवळ विदर्भ आणि महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण मध्य भारतासाठी नेत्रपिढी म्हणून उदयाला येईल, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. पंतप्रधानांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मुख्यालय स्मृती मंदिराला आणि दीक्षाभूमीला भेट देऊन केलं अभिवादन. नागपूरमधील Solar Defence and Aerospace Limited इथल्या लाईटरिंग युद्धोपयोगी सामग्री चाचणी तळ आणि युएव्हीसाठी धावपट्टी सुविधेचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. जलसंवर्धनाची जबाबदारी केवळ सरकारचीच नाही तर संपूर्ण समाजाची आहे. जलसाठवणुकीच्या मोहिमेत सहभागी होण्याचं पंतप्रधानांचं जनतेला मन की बातमधून आवाहन. नागपूरचा दौरा आटपून पंतप्रधान छत्तीसगडला रवाना. तेहतीस हजार सातशे कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या अनेक विकास प्रकल्पांचं करणार उद्घाटन, पायाभरणी आणि राष्ट्रार्पण. मांगल्याचं प्रतीक असलेली गुढी उभारून गुढीपाडव्याचा सर्वत्र उत्साह. ठिकठिकाणी शोभायात्रा काढत हिंदू नवीन वर्षाचं उत्साहामध्ये स्वागत. आणि भूकंपग्रस्त म्यानमारच्या सहाय्यासाठी भारताच्या ऑपरेशन ब्रह्मा अंतर्गत साठ टन मदत सामग्री म्यानमारला पोहोचली. एनडीआरएफचे जवान बचाव कार्यामध्ये सहभागी.